आजच्या चालू स्थितीवरती एक कविता मी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे, ती आपल्यासमोर सादर करतो. ती अशी आहे, सरकारवरती आहे. अ, भाजपा अजब तुझे सरकार, भाजपा अजब तुझे सरकार. हिंदू हिंदू म्हणून तू रे, हिंदू हिंदू म्हणून तू रे वाढवला दरबार भाजपा अजब तुझे सरकार. काय बघा, शेतकरी सुखी नाही का? शेतकऱ्यांना भाव मिळेना, कष्टकऱ्यांना काम मिळेना, पोटाला रे जात नसते, सांग कधी कळणार भाजपा अजब तुझे सरकार, भाजपा अजब तुझे सरकार. शेतकऱ्याचं झालं. या देशामध्ये, या राज्यामध्ये आरक्षणाचे सुद्धा अनेक आंदोलनं होत आहेत. आरक्षणाच्या बाबतीत काय आहे तर बघा, आरक्षणाचे रान पेटले, लाखो हजारो तुला केटले. पण झालं काय? खोट्या शपथा तुझेच घेती सोबतचे सरकार भाजपा अजब तुझे सरकार, भाजपा अजब तुझे सरकार. काही काही आरक्षण तर एका वाक्यान एका शब्दामुळे राहिलेली आहेत बघा. धनगडाचे धनगर कराना, मोठ होऊ द्या त्या लेकरांना. मराठा आरक्षणाचं काय? सगळे सोयरे देतो म्हणाले, दिला शब्द तो पूर्ण कराना. भावा भावांचे वाद वाढले, कोण यांना थांबणार भाजपा अजब तुझे सरकार, भाजपा अजब तुझे सरकार. एकीकडे बघा काय चालू आहे, भ्रष्टाचारी मंत्री केले, जेलमधोनी राहून आले. मोदी अंबानी मोठे केले, गरीब कसा जगणार भाजपा अजब तुझे सरकार, भाजपा अजब तुझे सरकार, भाजपा अजब तुझे सरकार.